ब्रह्मांडाने लिहिलेलं तुमचं पत्र. कुंभ राशीच्या जातकांनो, जून दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजे तुमच्यासाठी एका नवीन अध्यायाची सुरुवात आहे. तुम्ही अनेकदा आयुष्यात खोल गेलेले आहात, शब्दांच्या, भावनांच्या, नात्यांच्या आणि गूढतेच्या गाभाऱ्यापर्यंत. पण यंदा ब्रह्मांड तुमच्यासाठी एक विशेष पान उघडतंय, जिथे प्रकाश अंधारात निर्माण होते आणि नशीब पुनर्लेखन केलं जात आहे. शनी तुमच्या चतुर्थ स्थानात स्थिर झाल्याने घर, भावनिक स्थैर्य आणि मानसिक शांततेत आमूलाग्र बदल होत आहेत. गुरु आणि मंगळ यांचा शुभ योग तुमच्या पंचम आणि षष्ठ स्थानावर प्रकाश टाकतोय, म्हणजेच क्रिएटिव्ह क्षेत्र, संतान, प्रेम आणि मानसिक आरोग्य. चंद्रग्रहणाच्या ऊर्जेचा प्रभाव तुमच्या आठव्या घरात आत्मप्रबोधन घडवून आणतो. काहीतरी खुलासा होईल जो तुमचं अंतरंग शांत करेल. जुना प्रेमसंबंध अचानक परत येऊ शकतो, पण यावेळी गुंतवणूक भावना नव्हे तर प्रलब्धतेवर आधारित असेल. पती पत्नींमधील संवादात गोडवा आणि गहिरेपणा येईल. कदाचित एखादी एकत्रित आध्यात्मिक यात्राही होऊ शकते. वडीलधाऱ्या व्यक्तींसोबत संबंध, तुम्ही त्यांचं मन जितकं समजून घ्याल तितका आशीर्वाद तुमचं आयुष्य उजळवतील. ज्यांचं मन कुठे गुंतलंय पण ते व्यक्त करू शकत नाहीत त्यांच्यासाठी गुरुपुष्य योगाच्या दिवशी म्हणजेच एकवीस जून एक विशेष योग आहे. त्या दिवशी तुमचं सत्य प्रकट होईल. आता करिअर आणि यश. राजयोगाची चाहूल आहे. सरकारी सेवा, प्रशासन, न्यायव्यवस्थेत काम करणाऱ्यांना उत्तम बदलाचे संकेत आहेत. पदोन्नतीसाठी योग्य वेळ. नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे तर चौदा जूनच्या सूर्यमंगळ युतीचा उपयोग करा. नवा मार्ग तुम्हाला थेट यशाकडे घेऊन जाईल. आर्टिस्ट, लेखक, फिल्म मेकर्स, तुमची अंतर्प्रेरणा अत्यंत तीव्र होईल. एखादं शाश्वत कलाकृती तयार होईल जी समाजात आदर मिळवून देईल. आता विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता आणि स्मरणशक्ती अचूक असेल. प्रतिस्पर्धा असली तरी तुमचं यश निश्चित आहे. पुढचा आहे पैसा, संपत्ती आणि गुप्त कमाईचे स्रोत. गुरुच्या कृपेने तुम्ही कुठल्या तरी जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळवणार. वारसा, पेन्शन, शेअर्स, म्युच्युअल फंड्स यामध्ये काहीतरी अनपेक्षित धनलाभ होईल. कोर्ट केस, जमीन जुमल्याच्या मालकीच्या मुद्द्यांमध्ये विजय मिळण्याची शक्यता आहे. घर खरेदी विक्रीचा योग आहे. जूनच्या दुसऱ्या आठवड्यात शुभ संकेत दिसत आहेत. नवसंजीवनी मिळेल. आरोग्य आणि मानसिक शांतता, स्वतःशी मैत्री, तणाव, चिंता आणि जुनी मानसिक जखम यावर आता बरं होण्याची काळ सुरू झालाय. ध्यान, योग, प्राणायाम या मार्गावर चालण्याची तीव्र ओढ निर्माण होईल. गंभीर आजारावरही उपचार सुरू होतील किंवा नवीन पद्धत सापडतील ज्यामुळे दीर्घकालीन सुधारणा दिसेल. रक्तदाब, श्वसन, पचन या त्रासांमध्ये सुधारणा होईल. आता आध्यात्मिक उत्क्रांती, ब्रह्मतेजाची ओळख. ब्रह्मांडाने तुम्हाला एक कर्म दिला आहे. जूनमध्ये तो उद्देश उलगडू लागेल. पूर्वजांचे आशीर्वाद, एक स्वप्न, एक शिळा फोटो, एक गुप्त नोंद तुम्हाला काहीतरी सांगणार आहे.
होय, या महिन्यात एखादा गुरु किंवा मार्गदर्शक तुमच्या जीवनात प्रवेश करेल. तो आयुष्यभरासाठी प्रकाश वाट दाखवेल. कुंडलीत आध्यात्मिक राजयोग क्रियाशील होतोय. जीवनाचं गूढ उलगडू लागेल. घर, कुटुंब आणि नातेवाईक. आई वडिलांशी असलेला तणाव निवळेल. एक आनंददायी स्नेहमय संवाद होईल. भावंड एकत्र येतील. एखादं कौटुंबिक आयोजन किंवा धार्मिक कार्य होऊ शकतं. नात्यांमध्ये सात्विक ऊर्जा भरेल. घरात लहान मूल येण्याची बातमीही मिळू शकेल. मित्र, समाज आणि नवा संपर्क. सामाजिक क्षेत्रात नाव होईल. तुमचं मत लोक ऐकतील, मान देतील. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब यासारख्या प्लॅटफॉर्मवर तुमचा प्रभाव वाढेल. शत्रूंवर विजय. काही जुने विरोधक आता मित्र होतील. परदेशात राहणाऱ्या मित्रांशी अचानक संपर्क होईल आणि तोच तुमचं नवं भविष्य घडवेल. प्रवास आणि स्थलांतर. जूनचा शेवटचा आठवडा परदेश गमनासाठी शुभ आहे. कोणीतरी तुमचं बॅग भरून नेईल आणि म्हणेल, चला आता स्वतःसाठी जगा. तीर्थयात्रा, नैसर्गिक स्थळं, हिमालयाची ओढ. तुमचं अंतःकरण आवाज देईल आणि तुम्ही निघाला तर एक अद्भुत अनुभूती मिळेल. मंत्र, उपाय, रक्षण आणि आशीर्वाद. ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे हे देवीचा शक्ती मंत्र तुमचं रक्षण करतील. दर मंगळवारी झाडांना पाणी द्या आणि नित्य श्रीसुक्त किंवा ललित सहस्त्रनामचं पठण करा. पिंपळाखाली दिवा लावा आणि माझं जीवन ब्रह्मतेजाने भरलेलं आहे हे दररोज आरशात बघून म्हणा. तुमचं भविष्य स्वतःच्या हातात आहे. सिंह राशीचा प्रवास म्हणजे नुसतं जन्ममरण नव्हे, तर एक पुनर्जन्म आहे. जून दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं आयुष्य नव्याने आकार घेते. देव तुम्हाला नव्या मिशनवर पाठवत आहे. आता प्रश्न एकच आहे की तुम्ही यासाठी तयार आहात का? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.